तुळशीदास, मी जय जवानचा कार्यकर्ता आहे आणि जय जवान एक तरुणांची अशी टीम आहे जे लोकांच्या प्रश्नांवर, संविधानावर, लोकशाही वाचवण्यासाठी काम करते. आणि सध्या राहुल गांधींनी जे आव्हान केलं होतं देशामध्ये या वोट चोरांना किंवा देशातल्या भ्रष्टा सरकारला हलवण्यासाठीचं, आपण पाहतो की देशामध्ये सगळीकडे सध्या भ्रष्टाचार माजला आहे. उद्योगपतींचे कर्ज माफ होत आहेत, शेतकऱ्यांचे होत नाही आहेत, महागाई वाढते आणि दिलेल्या प्रत्येक वचनाला हे सरकार मुखरलं आहे. तरी पण हे सरकार पुन्हा निवडून येते आणि पुन्हा पुन्हा निवडून येते. याच्या मागचं कारण जे आहे वोट चोरी. त्यांनी लोकांच्या मतांवर निवडून नाही आले, वोट चोरी करून निवडून आलेलं हे सरकार आहे आणि याला हटवण्यासाठी, यांची जागा त्यांना दाखवण्यासाठी आणि लोकांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत की सरकार पुन्हा का निवडून येते, आम्ही इतके बेजार का आहोत, या सगळ्यांना चर्चा करण्यासाठी आम्ही इथे आहोत. फक्त आम्ही आंदोलन करून मोकळे होणारे नाही आहे. आम्ही प्रत्यक्ष लोकांना भेटून, त्यांच्याशी चर्चा करून त्यांचे मुद्दे जाणून घेण्यासाठी इथे आलो. सोबत आमच्याकडे काही पत्रकं आहेत, त्यामध्ये अनेक लोकांच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं आहेत. ती पत्रकं त्यांना देतो आहे, त्यांना समजून घेण्याचं आव्हान करतो आहे की बाबा डोळेझाकपणे तुम्ही कोणत्याही गोष्टींवर, कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. सध्या पाहतोय आपण इकडे वातावरणामध्ये की सगळीकडे एक विकासाचं मॉडेल, एक भ्रामक भोपळा उभा केला जातो आहे. पण या विकासाच्या भोपळ्याच्या खाली जो अंधार आहे, जो उद्योगपतींचे घरं भरले जात आहेत आणि गरिबांची पिळवणूक केली जाते, याची जाणीव करून देण्यासाठी आम्ही रस्तोरस्ती फिरतोय. आम्ही देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जोपर्यंत आमचा मुद्दा शेवटच्या व्यक्तींपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ही जय जवान टीम शांत बसणारी नाही आहे. ही काम करत राहणार आहे आणि फक्त निवडणुकांच्या तोंडावरच नाही किंवा निवडणुकांपुरतंच नाही, हा अविरत चालणारा लढा आहे. सरकार कुणाचंही असो, जय जवान टीम ही रस्त्यावरच असेल आणि प्रत्येक व्यक्तीच्या सोबत उभा राहिलेली तुम्हाला दिसेल. धन्यवाद.